आपण बनवणार आहे भोगीची भाजी. नमस्कार सर्वांना, मी पूनम अर्जुन सूर्यवंशी तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. तुम्ही बघितलं असेल, मी पहिल्यांदाच माझा चेहरा यूट्यूब चॅनलवर दाखवलेला आहे. ही चमचमीत दिसणारी भोगीची भाजी कशी बनवायची, न वाटण वापरतात, न जास्त तामझाम करता, साध्या सोप्या पद्धतीने पण फार जास्त चविष्ट. चला बघूया. तर त्यासाठी कोणत्या भाज्या लागणार आहेत बघा. इथे आहे फ्लॉवर, कॉलीफ्लॉवर आहे, त्यानंतर पावट्याच्या शेंगा सोलून घेतलेल्या आहे, अर्ध गाजर आहे जे मीडियम साईजमध्ये मी कट केलेलं आहे, मुठभर असे वाटाणे घेतलेले आहेत, त्यानंतर घेवड्याची शेंग आहे मुठभर, एक वांगं आहे कट करून घेतलेले मीडियम साईजमध्ये, बटाटा आहे त्याची साल काढून सुद्धा मीडियम साईजमध्ये कट केले, शेंगदाणे जे आहेत 10 मिनटं भिजवून मग ते वापरायचे आहेत म्हणजे लवकर शिजतात. त्यानंतर हिरवा हरभरा असतो तो सुद्धा तुम्हाला भेटला तर वापरा. मी आउट ऑफ महाराष्ट्र आहे राहते म्हणजे त्याच्यामुळे इथे मला नाही भेटला. तर त्यानंतर पहा शेंगदाणे भाजून मी कूट केलेला आहे. त्यानंतर कारळ्याचं कूट आहे, कारळेसुद्धा भाजून त्याचं कूट केलेलं आहे आणि तीळ वापरलेलं आहे. आता कारळे म्हणजे काय, तर प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या नावाने ह्याला ओळखतात, त्यामुळे मी असं दाखवते तुम्हाला. हे सूर्यफुलासारखं छोटं फूल असतं, ते आमच्याकडे त्याचंसुद्धा कूट वापरलं जातं. तर तुमच्याकडे नसेल तर फक्त शेंगदाण्याचं कूट वापरलं तरी चालेल. तर चला करूया स्टार्ट बनवायला. कढई गरम झाली की 2 चम्मच टाकायचं आहे तेल. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये 1 छोटा चम्मच टाकायचे आहेत जिरे. जिरे तडतडायला लागले की लगेचच टाकायचे आहेत लसूण. 7 ते 8 मी चेचून लसणाच्या कळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर कढीपत्ता छान तडतडला की त्यामध्ये 1 छोटा चम्मच तीळ टाकायचे आहेत आपल्याला, कारण आज मेन तिळाचाच मान असतो ह्या भाजीमध्ये, तीळ नक्की टाकायचे असतात. 1 चम्मचभर असे मी तीळ टाकलेले आहेत आणि लगेचच आपण ह्याच्यामध्ये आपल्या सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या टाकायच्या आहेत. भाज्या छान अशा 2 मिनटं परतायच्या आहेत आपल्याला तेलामध्ये. तेलामध्ये भाज्या परतल्यामुळे त्या भाजीची चवसुद्धा अगदी दुप्पटपटीने वाढते. त्यामुळे सर्व भाज्या टाकून व्यवस्थित असं आपल्याला 2 मिनटं भाज्यांना परतून घ्यायचं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन मिळत राहील. कोणी जर नवीन लग्न झालेलं आहे त्यांना माहिती नसेल पहिली संक्रांतीला भोगीची भाजी वगैरे कशी बनवतात, तर तुम्ही नक्की हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणीला किंवा मित्रांना शेअर करा. तर पहा इथे 2 मिनटं छान असं आपण भाजीला परतून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपण बेसिक मसाले टाकायचे, जास्त नाही. हळद टाकलेली आहे अर्धा चमचा, घाटी मसाला मी सातारचे आहे त्यामुळे घाटी मसाला आमचा अर्धा चमचा, रेड चिली पावडर अगदी थोडीशी आणि जिरे धनेची पूड आणि स्वादनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे, जे अर्धा चमचा मी टाकलेला आहे. व्यवस्थित मस्त असं परतून घ्यायचं आहे आणि 2 मिनटं झाकण ठेवून अगदी लो फ्लेमवर आपल्याला भाजीला वाफलून द्यायचं आहे. अगदी म्हणजे पाणी अजिबात नाही टाकायचं त्याच्यामध्ये. मिनटं छान परतलं की त्याच्यामध्ये गरम पाणी आपल्याला टाकायचं आहे. तुम्हाला तुमच्या गरजेनुसार पाणी कमी जास्त करू शकता. मला जेवढं हवं आहे तेवढं मी पाणी गरम टाकलेलं आहे, पण गरमच टाकायचं पाणी. तर थोडं जास्तच टाकले पहा इथे, कारण हे अजून शिजणं बाकी आहे आणि थोडं हलकं ग्रेव्हीच छान वाटते या भाजीला.
त्यानंतर पाण्याला लगेच उकळी आली की आपण ह्याच्यामध्ये 2 मोठे चम्मच शेंगदाण्याचं कूट आणि 1.5 चम्मच कारळचं कूट हे टाकलेलं आहे. पुन्हा आता आपण ह्याच्यावर लीड ठेवणार आहोत आणि लो फ्लेमवर अगदी झाकण ठेवून शिजवणार आहोत. 4 ते 5च मिनिटात आपली भाजी जी आहे ती हे पहा अगदी तरीदार एकदम मस्त. आपण काहीच वाटण नाही टाकलं तरी अगदी जास्त भारी दिसते आणि चवीला पण अशीच छान लागते. तर मी सातारची आहे, तर आम्ही सातारी पद्धतीने ही भाजी भोगीची कशी बनवतात ते तुम्हाला दाखवलेली आहे. नक्की ट्राय करा, खूप जास्त टेस्टी लागते. लास्टला आपण याच्यावर गार्निशिंगसाठी टाकूयात कोथिंबीर आणि आपली भाजी जी आहे खाण्यासाठी रेडी आहे. ह्याच्याबरोबर तुम्ही बाजरीची भाकरी बनवू शकता म्हणजे भोगीच्या दिवशी बाजरीचीच भाकरी बनवतात आणि देवांना नैवेद्य दाखवतात. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.